रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. एका कोढी व्यक्तीचे कोड दत्तप्रभूंनी कसे बरे केले याचं महत्त्व वर्णन करणारा अध्याय पंचेचाळीसावा. एके दिवशी नंदी नावाचा कोड उठलेला एक ब्राह्मण श्री गुरूंच्या दर्शनासाठी मठात आला. प्रथम त्याने तुळजापूरला अंगावरचे कोड जावे म्हणून देवीची तीन वर्षे आराधना केली, उपवास केले, खूप कष्ट काढले. तेव्हा देवीने त्याला आज्ञा केली, तू चंदला परमेश्वरीच्या दर्शनास जा. त्याचप्रमाणे तो चंदला परमेश्वरी स्थानी गेला. तेथे त्याने सात महिने उपवास व पुरश्चरण केले. तेव्हा त्याला स्वप्नात दृष्टांत झाला की तू गाणगापूरला जा, तेथे त्रयमूर्तीचे अवतार मनुष्यरूप धारण करून वास्तव्य करीत आहेत, तेथे तुझे शरीर चांगले होईल. परंतु तो देवी मातेला म्हणाला, तू सर्वश्रेष्ठ असताना मला मानवाकडे पाठवित आहेस. प्रथमच मला तसा आदेश दिला असतास तर मी तुझी आराधना करत बसलो नसतो. तेव्हा तू मला बरे तरी कर, नाहीतर मी प्राणत्याग करतो. असे बोलून तो तेथेच धरणे धरून बसला. त्याला स्वप्नात परत तोच दृष्टांत झाला. तसेच तेथील सर्व पुजाऱ्यांनाही तोच दृष्टांत स्वप्नामध्ये झाला. सर्व पुजारी त्याला म्हणाले, आम्हाला स्वप्न पडले त्यानुसार तू आता देवीला जास्त त्रास देऊ नकोस, नाहीतर आम्ही तुला येथून बाहेर घालू. तेव्हा त्याने केलेल्या उपवासाचे पारणे केले, देवीची पूजा केली आणि तेथून निघाला. गाणगापुरात येऊन तो मठात गेला. श्रीगुरु संगमावर आहेत असे त्याला शिष्याकडून समजले. तो संगमावर गेला आणि स्वामींचे दर्शन घेऊ लागला. तो मनात संशय धरून आला आहे असे गुरूंना अंतर्ज्ञानाने समजले. ते त्याला म्हणाले, मनात संशय धरून का आलास? देवीकडून मनुष्याकडे कोणत्या कारणाने तुझे येणे झाले? आपल्या मनातील विचार श्रीगुरूंनी ओळखलेले पाहून तो अत्यंत खजील झाला. तो नमस्कार करून क्षमा मागू लागला आणि म्हणाला, स्वामी, मी अज्ञानाने वेढून गेलो होतो, स्वहित जाणत नव्हतो. असे म्हणून त्याने आपले पूर्वायुष्य व व्याधीमुळे होत असलेला त्रास श्रीगुरूंना सविस्तरपणे सांगितला. श्रीगुरूंनी आपल्या शिष्यांना सांगितले, याला संगमावर घेऊन जा, याची जुनी वस्त्रे फेकून द्या, त्यास स्नान घालून अश्वत्थाला प्रदक्षिणा घालायला सांगा आणि लगेच इकडे भोजनासाठी घेऊन या. तेव्हा सोमनाथ आणि तो ब्राह्मण असे दोघे त्वरेने संगमावर गेले. तो ब्राह्मण स्नान करून बाहेर आला. तो त्याचा वर्ण पालटला आणि अश्वत्थाला प्रदक्षिणा घालेपर्यंत सर्व शरीर अगदी कांतिमय तेजोमय झाले. सोमनाथाने त्याची जीर्ण वस्त्रे दूर टाकली. ती जागा तात्काळ क्षारभूमी झाली. नवीन वस्त्रे परिधान करून मठामध्ये स्वामींच्या चरणापासी आला. तेथे जमलेले लोक विस्मयचकित झाले. नंदीने स्वामींना नमस्कार करून संतोषाने त्यांची स्तुती केली.
श्री गुरूंनी त्याला सर्व अंग निरखून पाहण्यास सांगितले. तेव्हा अंगावरचे सर्व कोड नाहीसे झाले होते, परंतु पोटरीवर थोडासा डाग होता. तेव्हा श्रीगुरु त्याला म्हणाले, मनुष्य काय करेल असा संशय मनात धरून आलास, त्यामुळे हे थोडेसे राहिले आहे. माझी स्तुती कर, म्हणजे तुझे उरलेले कोडही जातील. तो म्हणाला, मी अशिक्षित असल्यामुळे आपले काव्य कसे करणार? तेव्हा श्रीगुरु म्हणाले, तू तोंड उघडून जीभ बाहेर काढ. तोंड उघडताच स्वामींनी त्याच्या जिभेवर विभूती टाकली. त्यामुळे त्या ब्राह्मणाला ज्ञान प्राप्त झाले. तेव्हा त्याने स्वामीचरणी मस्तक ठेवले आणि परत उठला व स्तोत्र म्हणतच उठला. तेच दत्तप्रभूंच्या कृपेने त्याला स्तुती करायला मिळाली व ज्ञानही प्राप्त झाले. त्यानंतर त्याने अनेक स्तवनाच्या काव्यरचना केल्या, त्यामुळे त्याचे उरलेले कोडही नाहीसे झाले. या कथेवरून ही शिकवण आपल्याला भेटते की देवावरती कधीही अविश्वास दाखवू नये. पूर्ण भार त्यावरती घातल्यानंतर तुका म्हणे भार घातलियावरी होईल कैवारी नारायण. देवावर घा भार घातल्यानंतर भगवान परमात्मा आपले सर्व संकट दूर करत असतो, हे लक्षात घेतले पाहिजे. रामकृष्ण हरी.